नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीतील शिवतीर्थ येथे देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी. येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थ येथे देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यामुळे शिवतीर्थ उजळून गेले. यावेळी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला फुलांनी सजवण्यात आले होते. यावेळी ध्येय मंत्र, प्रेरणा मंत्र म्हणण्यात आला. त्यानंतर मोठ्या प्रमाणात आतिषबाजी करण्यात आली. यावेळी शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून देवदिवाळीला सुरुवात करण्यात आली. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने दरवर्षी देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यावेळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे, महाजन गुरुजी तसेच श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.